गेल्या अनेक दिवसापासून सर्वांना परवडणारी आणि आपली हवी हवीशी वाटणारी लालपरी म्हणजेच राज्य परिवहन महामंडळाचे कर्मचारी वर्ग आपल्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी आपल्या अधिकारासाठी लढत आहे. मात्र राज्य सरकारने या कर्मचाऱ्यांकडे अक्षरशः दुर्लक्ष केले आहे आणि राज्य सरकारच्या या नाहक त्रासाला कर्मचारी बळी पडताय. महागाईचा दर महिन्या महिन्यात वाढतोय आणि महामंडळाच्या या संपामुळे आता खासगी वाहतूक प्रवासी गाड्या सामान्य नागरिकांकडून जादाचे दर वसूल करून सामान्य जनतेला अजून अडचणीत आणायचे काम करीत आहे. या सर्व गोष्टींवर स्थानिक पातळीवरील प्रादेशिक परिवहन अधिकारी यांनी सुद्धा दुर्लक्ष केले आहे. परिवहन अधिकारी यांच्या म्हणण्यानुसार अद्यापपर्यंत कुठलीही तक्रार नोंदविली नसल्याने कारवाई केली नसल्याचे सांगितले आहे. तरी विदर्भ न्यूजच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे की जर आपणाकडून खासगी वाहतूक जादाचे तिकीट दर आकारत असेल तर आपण स्थानिक प्रादेशिक परिवहन कार्यालय आर टी ओ कार्यालयाला तक्रार दाखल करावी. राहुल टेकाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.